नमस्कार मंडळी, मी कांचन NAVMI'S KITCHEN MARATHI तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत खुसखुशीत अशी चकली, जी फक्त मी तीन वस्तू वापरून केलेली आहे. तुम्ही ते बघू शकतात चकली किती क्रिस्पी झाली आहे आणि तेल पण खूप कमी पिलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे घेतलेला आहे बारीक एक हजार आठ तांदूळ. तुम्ही कोणता पण बारीक तांदूळ इथे वापरू शकता, इंद्रायणी वापरायचा नाही आहे. त्याचबरोबर मी घेतलेला आहे पोहे आणि डाळ्या. ते इथे मी घेतलेले होते तीन वाटी तांदूळ आणि त्या हिशोबाने घेतले होते एक वाटी फुटाणाच्या डाळी मार्केटमध्ये इझिली अवेलेबल आहे आणि एक वाटी पोहे. तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, एक दिवस कपड्यावर सुकवून घ्यायचे आहे, सावलीत सुकवायचे आहे. आता हे तांदूळ मी खरपूस असे भाजून घेणार आहे. स्लो गॅसवर भाजायचे आहे. हार्डली पाच ते सहा मिनिटांमध्ये तांदूळ छान भाजले जातात. आता सेम कढईमध्ये टाकलेलं आहेत पोहे, थोडंसं तेल टाकायचं आहे आणि पोहेसुद्धा आपण छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे आणि ते काढून घ्यायचे आहेत. आता पोहेसुद्धा इथे चांगले भाजले गेलेले आहेत, तुम्ही ते बघू शकतात, हाताने इझिली तुटत आहेत. अशाच प्रकारे भाजून घ्यायचे आहे. हे पण मी काढून घेते आणि सेम कढईमध्ये मी आता डाळ्या भाजून घेणार आहेत. डाळ्या जास्त भाजायची गरज नाही आहे, ऑलरेडी त्या रोस्टेडच असतात. नॉर्मल फक्त एक दोन ते तीन मिनटं कढईमध्ये व्यवस्थित आपण हे भाजून घेणार आहोत. इथे आता तांदूळ डाळ व्यवस्थित थंड करून घ्यायचे आहे आणि गिरणीमधून हे दळून आणायचे आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित हाताने तुटतील असे क्रिस्पी तांदूळ भाजायचे आहेत आणि ही भाजणी तुम्ही स्टोअर करू शकतात, एक दोन ते तीन महिने खराब होत नाही. जेव्हा लागेल तेव्हा तुम्ही ते चकल्या बनवू शकतात. इथे आता मी पीठ गिरणीतून दळून आणलेलं आहे, एकदम बारीक दळायचं आहे आणि चकलीचा मसालाही आपण घरी बनवणार आहोत. इथे घेतलेला आहे बडीशेप, जिरे, धने, थोडीशी लवंग आणि काळी मिरी. तीळ पण वापरणार आहे, पण ती तीळ पीठ मळत पीठ मळताना आपण वापरणार आहोत. आता हा जो सगळा कच्चा मसाला आहे थोडासा कढईमध्ये भाजून घ्यायचा आहे आणि भाजून झालं की हे मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे. असा सुका मसाला पण तुम्ही स्टोअर करू शकतात आणि कोणत्याही भाजीमध्ये वापरला तरीही टेस्ट छान येते. आता हे भाजून घेते आणि मिक्सरला मी ग्राइंड करून घेते. आता सेम कढईमध्ये मी परत टाकणार आहे तेल. आपण आता चकलीचं पीठ मळणार आहोत, त्यामध्ये मोहन टाकणार आहोत. तर इथे मी तेल कडकडीत असं गरम करून घेणार आहे.
आता आपण पीठ मळणार आहोत. पिठामध्ये आधी टाकणार आहे आपला कच्चा सुका मसाला, जो आपण आता चकलीसाठी मिक्सरला ग्राइंड करून घेतला होता. त्यामध्ये टाकत आहे लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडर तुमच्या चवीनुसार इथे कमी किंवा जास्त टाकू शकतात. तीळ, चवीनुसार मीठ आणि यामध्ये टाकणार आहे कडकडीत असं तेलाचं मोहन. आता हे मिश्रण खूप गरम आहे तर चमचा घ्यायचा आहे आणि चमच्याने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता सेम कढईमध्ये मी अर्धा ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता हे मिश्रण थोडंसं थंड झालं की सगळीकडे हाताला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे जे आपलं मोहन आहे ना सगळ्या पिठाला व्यवस्थित लागलं पाहिजे. हाताने व्यवस्थित चोळून चोळून सगळीकडे मोहन लावून घ्यायचं आहे. तुम्ही ते बघू शकतात. आता ह्यामध्ये टाकत आहे कडकडीत असं गरम पाणी, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे पाणी टाकल्यानंतर ह्यावर मी आता वाटीवर झाकण ठेवणार आहे आणि एक पाच ते सात मिनटं किंवा दहा मिनटं तरी हे गरम पाण्यामध्ये हे पीठ आपण चांगलं मुरून घेणार आहोत आणि थोडंसं थंड झाल्यानंतर याचा डो रेडी करणार आहे. आता हे खूप गरम आहे, याला हात लावायचा नाही आहे. हे अशाच प्रकारे मी आता झाकून ठेवणार आहे पंधरा ते वीस मिनिटासाठी. याने काय होणार आहे, जे पीठ आहे गरम पाण्याने छान असं वाफलं जाणार आहे, म्हणजे चकली आहे ना ती खूप खुसखुशीत बनणार आहे. पंधरा ते वीस मिनटं मी पीठ साईडला ठेवलं होतं, तुम्ही ते बघू शकतात. आता हे पीठ हाताने व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि थंड पाणी घ्यायचं आहे आणि याचा एक गोळा रेडी करायचा आहे. इथे परफेक्ट असा डो रेडी केलेला आहे. आता चकली बनवणार आहोत, इथे घेतलेला आहे चकलीचा सोऱ्या, ज्याला मी सगळीकडनं व्यवस्थित तेल लावून घेणार आहे. आणि आता एक ताट घेतला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल लावलेलं आहे आणि इथे मी चकली पाडून घेते आहे. तेल लावल्यानंतर चकली ताटातून इझिली सुटते किंवा तुम्ही ते खाली बटर पेपर पण वापरू शकतात, पण सगळ्यांकडे बटर पेपर अवेलेबल नसतं, त्यामुळे ही पद्धत सोपी जाते. तर अशाच प्रकारे सगळ्या चकल्या मी करून घेते.
चकली तळायची आहे तर तेल गरम केल्यानंतर गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आणि त्या स्लो फ्लेमवर जोपर्यंत आपल्या चकल्या पूर्ण तळून होत नाही ना, फ्लेम कमी जास्त करायची नाही आहे. सेम फ्लेमवर आपण ह्या चकल्या तळून घेणार आहोत. चकल्या तळायला घाई करायची नाही आहे, नाहीतर त्या वरतून फक्त आपल्याला लाल दिसतील आणि मधून कच्च्या, आणि थोड्या वेळानंतर चकल्या जर नीट तळल्या नाही गेल्या तर त्या सादळतात. तर अशाच प्रकारे एकदम मीडियम स्लो गॅसवर ह्या चकल्या मी आता फ्राय करून घेते. तुम्ही इथे बघू शकतात मस्तपैकी चकल्या आपल्या इथे फ्राय झालेल्या आहे. आता मी काढून घेते, बाकीच्या चकल्याही अशाच फ्राय करून घेते. तर इथे आपल्या चकल्या रेडी झाल्या आहेत. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही गाणं आवडतं लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. NAVMI'S KITCHEN MARATHI बघितल्याबद्दल धन्यवाद.